शाळेमध्ये 6.25 वर्ष ज्यांनी इमानीद्वारे आणि खूप चांगल्या प्रकारे अशी सेवा केली, असे आपल्या शाळेतील पदवीधर शिक्षक, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आर जी पावसे सर यांना बढती मिळाली आणि त्यांचं मुख्याध्यापक पदी प्रमोशन झालं आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मालदाड या ठिकाणी मोठ्या नावाजलेल्या गावामध्ये ते मुख्याध्यापक झालेले आहेत. एक प्रकारे सेवेमध्ये नेहमीच उपाध्यापक पदापासून त्यांनी सुरुवात केली. उपाध्यापक पदापासून सुरुवात झाल्यानंतर 24/8/92ला ते सेवेत रुजू झाले होते आणि उपाध्यापक नंतर पुन्हा पदवीधर शिक्षक झाले. काही कालावधी त्यांनी पारनेर तालुक्यात सुद्धा आपली सेवा बजावली आणि पारनेर तालुक्यातून पुन्हा संगमनेर तालुक्यात आले आणि त्यानंतर 2018ला आपल्या शाळेमध्ये आले. असे आदरणीय पावसे सर अजूनही त्यांची जवळजवळ 26 महिने सेवा शिल्लक आहे. आणखी त्यांना मुख्याध्यापक पदानंतर सुद्धा केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी अशा पदावर सुद्धा संधी नक्कीच मिळणार आहे. ती संधी मिळावी अशी आम्ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. नक्कीच त्यांना आमच्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहे. आज त्यांच्या या निरोप समारंभानिमित्त उपस्थित सर्व आपल्या गावातील मान्यवर अतिथी, आपल्या ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय सोमनाथजी तिटमे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य तथा शाळा व्यवस्थापन सदस्य सन्माननीय महेशजी उदमले, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय सनीदादा ठोंबरे, त्याचप्रमाणे आपल्या पतसंस्थेचे व्यवस्थापक सन्माननीय एकनाथ तिटमे साहेब, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सन्माननीय संदेशजी कडलक, त्याचप्रमाणे घुले पाटील, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय साबळे सर, या सर्व उपस्थितांचं एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि मुलींना विनंती आहे की आपण या सर्वांचं स्वागतगीत म्हणून स्वागत करायचं आहे.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजन पूर्व घडले, पूर्व नियोजन पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
सन्माननीय शकुंतला शेळके मॅडम यांना विनंती करतो की आपण प्रास्ताविक मनोगत आपलं व्यक्त करावं.
बिरबलाच्या दरबारात असायचा. आणि झालं असं की घुले मॅडम गेल्या, सर चालले, म्हणजे असं वाटतंय की अनमोल असतात. मी आणि पावसे सर सोबत आलेलो आहे आम्ही. मी बोट्यावरून आणि ते माळवदवाडीवरनं. ओळख तोंड ओळख होती, पण इथं आल्यावर जाणवलं की स्वभावातला राजेपणा काय असतो, म्हणजे शांत, संयमी आणि स्मित हास्य हे त्यांच्या पूर्ण स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे त्यांना आम्ही आवाज चढून बोलताना कधी बघितलेलं नाही आहे. हा, मुलांवर थोडंफार बोलतील, पण आमच्याशी बोलताना मी रुसले होते त्यांच्यावर एक दोनदा. मला असं वाटलं की नाही का त्यांना राग येईल, ते आबोला धरतील, पण त्यांनी असं दाखवलं की त्यांना काही वाटलंच नाही. मलाच ते इतकं गिल्टी फील झालं की त्यांच्यासारखा राजा माणूस ह्या शाळेतनं जातोय, ते प्रगती करतात, ते नक्कीच अभिमान आहे. त्यांनी केंद्रप्रमुख व्हावं, ADI व्हावं, ही पण आमची इच्छा आहे. पण तरी आमच्यातनं ते जात आहे याचं प्रचंड मोठं दुःख आम्हाला आहे की आम्ही खरोखर एक हिरा इथनं गमावलेला आहे आणि तो हिरा आहे, तो चमकणार आहे याची खात्री आहे. पण आमच्या माळेतला एक मणी कमी झाला, आमच्या माळेतला मेरुमणी कमी झाला असं म्हटलं तरी चालेल. ते स्वभावाने खूप रॉयल आहेत, म्हणजे असं शब्दात नाही सांगतायत, त्यांच्यासाठी शब्द कमी पडतात ते. आणि या वयात सुद्धा इतकं उत्साही कार्य करता, म्हणजे कुठलाही उपक्रम असू द्या, कुठलाही कार्यक्रम असू द्या, ते धडाडीने पुढे येणार. आमच्यासोबत असं दाखवणार नाही की मी पदवीधर शिक्षक आहे, आमच्यातले होऊन आमच्यासोबतच काम करतात. आणि आहे त्यांच्या मनाचं खूप मोठेपणा आहे, त्यांच्याकडनं खूप गुण घेण्यासारखे.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. गायकवाड साहेबांना विनंती की स्थळावर बसावं.
बसा बसा. अनिल दादा या ना. तर बघा, हा स्टाफ 9चा स्टाफ आणि 9 व्यक्ती एकत्र येणं, त्यांनी दिवसभरात ड्युटीच्या कालावधीमध्ये एकत्र राहणं आणि सर्वांचा सुसंवाद ठेवणं हे मोठं जिकिरीचं काम असतं. आम्ही आता जे नोकरदार मंडळी असतील त्यांना माहीत आहे की स्टाफ सांभाळायचा आणि मग त्या स्टाफचा प्रमुख जो असतो तो मुखिया महत्त्वाचा असतो. मुखिया जर व्यवस्थित असेल, आपण म्हणतो ना वरमाई कशी पाहिजे, वरमाई जर शिंदाळा असली तर मग सगळं वराड काय होतं, हां. आणि म्हणून मग त्या ठिकाणी मोरख्या मुखिया महत्त्वाचा असतो आणि मुखियानंतर जबाबदारी सांभाळण्याने सुद्धा महत्त्वाचे असतात. तसे आपले मुख्याध्यापक सन्माननीय साबळे सर या ठिकाणी आल्यापासून एवढी आपल्याकडे ऊर्जित अवस्था आली की म्हणजे काही अडचणच नाही. तर काय करायचं सांगा, आपण संकल्पना सांगायची, त्यांनी लगेच मूर्तरूपात आणण्यासाठी काय प्रयत्न करता येतील ते फक्त तुम्ही सांगा. अशा संकल्पना मांडून त्या मूर्तरूपात आणण्याचं काम थोडं थोडं हळूहळू चाललेलं आहे आणि यापुढेही ते काम चालू राहणार आहे. त्याच संकल्पना करत असताना आपले आदरणीय पावसे सर, या पावसे सरांनी त्यांच्या डोक्यात काही आलं की प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असायचे. आणि हा स्टाफ एकत्र ठेवत असताना आम्ही पावसे सरांना दादा म्हणायचो, कोकणे सर होते त्यांना भाऊ म्हणायचो, आदरणीय डोंगरे सर होते त्यांना अण्णा म्हणायचो, आमच्या या मॅडम आहेत या ताई होत्या, आमच्या गुले मॅडम गेल्या त्या अक्का होत्या, आणि आमचे राजाभाऊ होते, आमचे साळुंके सर आहेत ते आमचे तात्या आहेत. म्हणजे सगळे अगदी ही मुलांना सुद्धा नावं माहीत आहेत. मुद्दाम म्हणून तुम्हाला उल्लेख करतो की ही सगळी मांदियाळी आणि सगळे चालले. म्हणजे असं तो जो समूह होता, तो जो चमू होता, तो एवढा छानपैकी जमलेला होता. आणि यानंतरही आता जरी पाटील सर आले, सन्माननीय शेख सर आले, ये आले, ते आमच्यामध्ये रमून गेले, मिसळलेले आहेत. आणखी 2 जागा आपल्याकडे रिक्त झालेल्या आहेत. आम्हाला प्रश्न आता पडलेला आहे की 2 आता नेमकी कोण येणार आहेत आणि भरतील की नाही लवकर, हा ही सुद्धा शंका आहे. शासनाचं काम कसं असतं, प्रशासनाचं लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही, म्हणजे असं प्रशासनाचं काम असतं. म्हणजे आज आपल्याला त्या जागा यावर्षी मिळतील की पुढच्या वर्षी मिळतील सांगू शकत नाही, म्हणून आमचा तरी प्रयत्न भरपूर आहे, तरी पण त्या जागांची उणीव आम्ही भासून देणार नाही. आदरणीय मुख्याध्यापक साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ती व्यवस्था केली आहे, परंतु लवकरात लवकर त्या पण जागा भरतील अशी आपण कार्यवाही करणार आहोत. ते सुद्धा चालू आहे. म्हणजे असं हे चालू असताना हे एक समुदाय असतं, एक कुटुंब असतं, शाळा हे एक कुटुंब असतं आणि हे कुटुंब चालवत असताना अशा कुटुंबातली चांगल्या व्यक्ती ज्या आहेत त्या चांगल्या व्यक्ती एकत्र राहणं आणि त्यांचा सहवास लाभणं हे म्हणजे आपण आपलं भाग्य समजतो. या सगळ्या विद्यार्थ्यांना वर्षभरामध्ये किमान प्रत्येक शिक्षकाकडून एकदा तरी मिष्टान्न भोजन असतं. प्रत्येक शिक्षकाचा वाढदिवस असेल, जरी वाढदिवस एका महिन्यात 2 असतील तर आम्ही 2-3 असतील तर आम्ही महिने विभागून घेतले होते. म्हणजे 10 महिने त्या ठिकाणी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्याची जी योजना आहे ती आदरणीय पावसेदादांनी सुरू केली आणि ती यापुढे आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि आणखीन पावसे सरांच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर आदरणीय पावसे सरांनी जिथे कुठे काही कमी असेल फक्त तुम्ही सांगा. आम्ही ज्यावेळेस तुम्हाला सांगतो, आपण विंधन विहीर बोर जो घेतला तो बोर घेत असताना आम्ही सर्वजण पहाटे 4पर्यंत या ठिकाणी होतो आणि पाणीच काही म्हणजे कुठं पाण्याचा थेंबही आला नाही. बोर घेतला 200 फूट, 250, 275, 300 झालं तरी पाण्याचा ठिपका कुठं दिसला नाही. आणि आम्ही अगदी उदास खिन्न अंतःकरणाने घरी आला की त्याला आतापर्यंत 7 खोल्या झाल्या, पण 7 खोल्यांपैकी त्या 7 खोल्यांच्या बांधकामासाठी त्याला एक सुद्धा टँकर आणावा लागला नाही. आता परवा परवा एक टँकर सांगितला होता सर त्यांनी, पण तो टँकर काही पोहोचला नाही. परवा परवा झाली की बुवा वरती आपल्याला घोटई करायची होती. आदरणीय गोंडे पाटील, वेळ असेल तर या नाही, प्लीज प्लीज. तर त्या ठिकाणी आता छानपैकी बोरचं काम झाले, अर्धा तास पाऊण तास चालायचा आणि आता योगायोगाने आपल्या पाटाला पाणी आल्यानंतर तो साधारणपणे 40-50 मिनिटं चालतो आणि 40-50 मिनिटामध्ये जवळ 1000 ते 1500 लिटर पाणी त्या ठिकाणी येतं. आणि त्या पाण्याच्या जीवावर आपण पाण्यामध्ये आपण स्वावलंबी झालो. जो काही आपल्याला पाण्यासाठी आपल्याला वनवन करावं लागायची किंवा नेहमी पाण्यामुळं प्रॉब्लेम यायचे तर तो प्रॉब्लेम या ठिकाणी सुटलेला आहे. म्हणजे सरांनी त्या ठिकाणी सुद्धा आपलं योगदान दिलं आणि जेव्हा केव्हा कुठलीही सामूहिक जबाबदारी असेल त्यावेळेस सरांचं योगदान नेहमीच करतो. आणि यानंतर ग्रामस्थांपैकी सन्माननीय शाळा व्यवस्थापन समिती सदस्य तथा ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय महेश दादा यांना विनंती करतो की फक्त सरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा याव्या. एका वाक्यात शुभेच्छा.
सन्माननीय पावसे सर, आपल्या शाळेचे सन्माननीय पावसे सर यांची मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं आपण टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करायचं आहे. आणि यानंतर मी सनीदादाला विनंती करतो की आपणही एक शुभेच्छा द्या, फक्त इथे या, शुभेच्छा द्या, बोलला पाहिजे तुम्ही, आता बोलायला सुरुवात करायची, या या, फक्त एक शुभेच्छा द्या. आता महेश दादा बोलले तसं शुभेच्छा द्या.
आज या पावसे आज या ठिकाणी पावसे सरांच्या निरोप समारंभाप्रसंगी उपस्थित सरपंच, ग्रामस्थ, उपस्थित सर्वांचे मी स्वागत करतो. या आपल्या शाळेच्या ज्या जडणघडणीमध्ये सर्व शिक्षकांचा मोलाचा वाटा असून एक एक शिक्षक, जसं सरांनी सांगितलं, अण्णा काका सगळे सोडून गेले, पण सर मी तुम्हाला सांगतो का तुम्ही जे आमच्या पुखरे हवेली गावातील या शाळेसाठी जे काही केलं आहे ते सदैव इथं असलेले विद्यार्थी व आम्ही सर्वांच्या लक्षात कायमस्वरूपी राहणार आहे. व तुमचा जो वाटा आहे तो म्हणजे याच्या अगोदर भरपूर शिक्षक येऊन गेले, पण जो प्रगतीचा वाटा होता तो तुमच्या वाटेला आला आणि तुमच्यामुळं जे सर्व शिक्षक आहेत त्यांच्यामुळं आमच्या गावातील शाळेला मोठं मोठा सन्मान सगळा मिळाला. व शाळा जर व्यवस्थित असली तर सगळं गाव व्यवस्थित असतं असं माझं मत आहे. त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी व थांबतो.
दादा खूपच छान. बघा, बोललं तर नक्कीच बोलता येतं छानपैकी आणि बोललं पाहिजे, हळूहळू बोलायला सुरुवात करायची. धन्यवाद. नक्कीच गावातील गाव कसं आहे ते विचारलं जातं जेव्हा बाहेर, त्यावेळेस नंदिनी पहिले विचारलं जातं गावातली तुमच्या शाळा कशी आहे आणि शाळेवर ठरलं जातं की तुमचं गाव कसं आहे. गावातील सर्व ग्रामस्थांचं आवर्जून लक्ष आपल्या शाळेकडे आहे आणि त्यामुळं अनेकविध नानाविध प्रकारचे विकास कामं या ठिकाणी आपल्याला करता येतात. आपल्या
सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेले विद्यार्थी मित्र आणि ग्रामपंचायत सदस्य, सर्वच मान्यवर आणि या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक साबळे सर्व त्यांचा संपूर्ण स्टाफ. या ठिकाणी बोलायचं एवढंच की पावसे सर यांचे नक्कीच मुख्याध्यापक या पदी नियुक्ती झाली, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा तर राहतीलच आमच्या ग्रामस्थांच्या. आणि खरोखर आत्ता जे सरांनी सांगितलं की ज्यावेळेला बोरला पाणी लागलं, आम्ही पण उपस्थित होतो त्यावेळेला आणि बोर खरोखर कोरडा जात होता, तर तो प्रसंग नक्कीच आठवतो. तर आम्ही ज्यावेळेला मित्रमंडळी बसतो एकत्र त्यावेळेला नक्की चर्चा होत असती. तर शिक्षक हे नुसतं ज्ञानदानाचंच काम करत असतात असं नाही, शिक्षकांच्या हातात खूप ही जे तरुण या ठिकाणी बसलेले जे छोटे मोठे बालक आहे हे नक्कीच ह्या देशाचे भावी नागरिक आहे. याच्यातून नक्कीच या मुलांमधून कोणी डॉक्टर बनणार, कोणी इंजिनियर बनणार. हे काम ज्यावेळेला आईवडील घरी मुलांना शिकवत असतात, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आपण घरी मुलं आपल्या 1 किंवा 2 तास आपल्या सान्निध्यात असते तरी आई आणि वडील मुलांना वैतागून जाते, पण हे शिक्षक दिवसभर आपले मुलं सांभाळत असतात. नुसतं सांभाळत असताना त्यांच्याकडं लक्ष द्यायचं काम करत असते. आपण कधीतरी येणार आणि विचारणार, सर मुलं कसे, परंतु सदैव शिक्षकांचं जे लक्ष असतं ते सदैव असतं. कोणता मुलगा काय करतो, कोणत्या मुलात कोणते गुण आहे हे सर नक्कीच हेरत असतात किंवा त्यांना सांगायची गरज नसती. तर पावसे सरांचंही या ठिकाणी मी त्यांना खरोखर संपूर्ण गाव ग्रामस्थांच्या वतीने व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने व गावातल्या सर्व संस्थांच्या वतीनं मी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो व त्यांना नक्कीच आपल्या आत्ता आदरणीय सरांनी सांगितलं का त्यांना यापुढे नक्कीच पुढची नियुक्ती मिळावी, तर खरोखर ही त्यांना मिळणार. ही त्यांच्या आज या ठिकाणी जी कृतज्ञता भाव व्यक्त केला, मॅडम असतील किंवा आपले सर असतील, यांनी सांगितलं सरांचा स्वभाव कसा होता. खरोखर शिक्षक हे अनेक शिक्षक असे असतात का म्हणजे मी यांना शिक्षकांना कोणाला असं वाईट वाटून देऊ नका. मी बऱ्याच वेळेला बघितलं का शिक्षक लोक बघितल्याचा हेतू असा असतो, सर्वसामान्य जनता असा विचार करते की शिक्षक म्हटले का खूप चिकट. पण मला असा अनुभव आला, मी आता गेले 3-4 वर्षापासून शाळेत येतोय आणि बघतो की मला तर असं एक पण शिक्षक या शाळेतला असा दिसला नाही किंवा असं वाटलं नाही की कधी अशी जाणीव झाली नाही का. थोडक्यात उदाहरण घ्यायचं, आज कोणी म्हणजे नुसतं ज्ञानदान, प्रत्येकाला ज्याचा त्याचा प्रपंच असतो. अनेक शिक्षक असे का फक्त वेळेत काम करायचं, निघून जायचं आणि पगार घ्यायचा. तर ज्या वेळेला आपण हे काम करत असतो का नुसतं पगार घ्यायचा किंवा शिक्षण द्यायचं एवढ्या पुरतं नसून तर नक्कीच समाजात आपलं या ठिकाणी नाव लौकिक झालं पाहिजे. कोणी आज विचारलं, 2 वर्षांनी जरी नाव काढलं पावसे सरांचं तर या ठिकाणी आठवण येणार आहे का सरांनी खरोखर आज गावात खूप ग्रामस्थ आहे, कोणाकडे मोटर नव्हती, पण सरांनी स्वतःची मोटर घरून काढून दिली आणि आजही ती बोरवेलमध्ये आहे. आणि खरोखर ह्या शाळेची इमारत या ठिकाणी जरी आपल्या यातून समजा या अगोदरचे जरी शिक्षक इथून बाहेर गेलेले असतील, त्या ठिकाणी डोंगरे सर असतील किंवा मॅडम असतील, तर ह्या शाळेच्या इमारतीच्या बांधकामासाठी आम्ही आता सोबत बऱ्याचशा वेळेला त्यांच्या.